हाय, हॅलो, नमस्कार. मी रुपाली आणि आजची रेसिपी आहे भरलेली ढबू मिरची. तुम्ही केलीच असेल, पण माझ्या पद्धतीने मी सांगते. इथं मी गरम मसाला घेतला आहे, हळद, मीठ, लाल तिखट, शेंगदाण्याचं कूट, लसूण खोबरं, कोथिंबीर आणि मिरच्या धुवून चिरून घेतल्यात. आता हे सगळं एकत्र मिक्स करून घेऊया. हे मिक्स झाले. आता मी ढबू मिरचीत भरून घेते. खूप छान लागते, एकदा करून बघा. नुसती वाफेवरचीच करणार आहे. कढई तेल घातले आणि मिरची भरून राहिलेला गरम मसाला घालूया. तो चांगला भाजून घ्यायचा. आपण चाळण ठेवून सुद्धा का नाही वापरून नुसतं घेऊ शकतोय. आता मिरची घालून घेऊया आणि फक्त वाफेवर शिजवायचे आहे. खूप छान लागते चवीला. मी ते झाकण ठेवते आणि झाकणात थोडंसं पाणी घालते आणि गॅस बारीकच ठेवायचं आहे. ते शिजते खरं. आपली झटपट ढबू मिरची तयार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना श्री स्वामी समर्थ.